सत्यावर असत्याच्या विजयाचा सर्वात मोठा सण म्हणजेच दसरा. विजयादशमी म्हणजे दसरा हा सण अतिशय शुभ दिवसापैकी एक आहे, कारण तो साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या सणाचं खूप वेगळं महत्त्व आहे. या दिवशी सर्व प्रकारची शुभ कार्य आपल्याला करता येतात. त्यामुळे कोणतंही चांगलं काम करताना तुम्हाला या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण हा पूर्ण दिवस अतिशय शुभ समजला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर घरातील महिलांनी, स्त्रियांनी कोणकोणती कामे करावीत, या दिवशी काय काय करावे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदेल, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. त्याचबरोबर ही सर्व कामे केल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य लाभेल. कारण आपल्या सर्वांनाच असं वाटतं की माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा आणि आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावं, तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा. यासाठी घरातील महिलांनी, स्त्रियांनी या दिवशी कोणकोणती कामे करावीत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर दसरा हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय मोठा आणि शुभ समजला जातो. तर या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी लवकर उठायचं आहे. विशेष करून स्त्रियांनी आपल्या घराच्या समोरची म्हणजेच आपल्या अंगणाची सर्वात आधी साफसफाई करून तिथे सडा रांगोळी करायची आहे. हे काम गावाकडे तरी दररोज केलं जातं, कारण याला एक अनन्यसाधारण असं वेगळं महत्त्व आहे. त्याची काही कारणेही वेगळी आहेत. पण आपण दसऱ्याच्या दिवशी तरी ही कामं करायला चुकूनही विसरायचं नाही. कोणताही आपला हिंदू धर्मातील सण असो तेव्हा आपल्या घराची पूर्ण साफसफाई, अंगणाची साफसफाई, सडा रांगोळी ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर घरातील फरशी पुसताना आपण त्या पाण्यामध्ये खडे मीठ आणि हळद अवश्य टाकावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व निघून जाते. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये अशी काही चांगली कामे केली तर आपल्याला त्याचे चांगलेच परिणाम बघायला मिळतात. त्यामुळे या दिवसामध्ये तरी आपण आपलं घर स्वच्छ नीटनेटकं ठेवलं तर आपल्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी, शांतता नांदते. त्यामुळे अशा सणासुदीच्या दिवशी तरी आपण आपल्या घराची पूर्ण साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपलं घर एकदम पवित्र राहील. बघा, तुम्ही कधीही तुमच्या घराची अगदी किचनची जरी थोडीशी साफसफाई केली किंवा एखादी वस्तू जरी साफ केली तरी आपल्याला घरामध्ये पवित्र वाटतं, प्रसन्न वाटतं. तर मग आपण अंगणामध्ये सुद्धा बघा सडा रांगोळी केली किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर बाहेरची फरशी जरी पुसून तिथे छोटीशी रांगोळी जरी काढली तरी दारात गेल्याबरोबर एकदम प्रसन्न वाटतं. मग माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये असं वातावरण पाहून प्रवेश का नाही करणार? तर त्यामुळे कमीत कमी आपल्याला दररोज तर सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे सर्व शक्य नाही, दररोज करणं हे शक्य नाही. कमीत कमी असं आपण सणासुदीच्या दिवशी अवश्य करावं, तसेच या दिवशी घरामध्ये कोणतीही कटकट, भांडणं, वादविवाद करू नयेत. उलट या सणात एकमेकांना भेटून मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन प्रेमसंबंध निर्मित व्हावेत अशी वागणूक असावी. कारण या दिवशी म्हणजेच दसऱ्याला आपण एकमेकांना सोने म्हणजे आपट्याची पाने देतो, मोठ्यांचे आशीर्वाद घेतो, सर्वांना सर्वांच्या घरी जाऊन अभिष्टचिंतन करतो, एकमेका एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देत असतो. तर सर्व सकाळची नित्यकामे झाल्यानंतर आपण आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करून स्वच्छ पुसून त्यावरती हळदीचे लेपन सुद्धा करायचे आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिक्स करून तुम्ही हे हळदीचे लेपन करू शकता. हळद ही भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपण अवश्य अशा सणासुदीच्या दिवशी हळदीचं लेपन नक्की करावं. तर हे हळदीचं लेपन केल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. बाहेरून येणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे हळदीचे लेपन अवश्य करावं. त्याचबरोबर हळदीचे लेपन केल्यावरती त्याभोवती रांगोळी काढावी, लक्ष्मीची पावले काढावीत, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढावं आणि त्या सर्वांची पूजा करावी, उंबरठ्याची देखील पूजा करावी. तर हे सर्व केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे या दिवशी हे सर्व अवश्य करावं. या दिवशी आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा सुद्धा साफ करायचा आहे आणि ओल्या गंधाने त्यावरती मुख्य दरवाजावरती शुभलाभ किंवा स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक आणि शुभलाभ काढल्यावरती त्याची पूजा करायची आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या दरवाजाला अवश्य लावायचं आहे. इतर दिवशी तुम्ही नाही लावलं तरीही चालेल, मात्र दसऱ्याच्या दिवशी आपल्या घराच्या चौकटीला झेंडूच्या फुलांचं, आंब्याच्या पानांचं असं तोरण हे अवश्य लावायचं आहे. तर या दिवशी सगळीकडे झेंडूची तोरणं लावली जातात, म्हणजेच सर्व आपल्या दाराच्या चौकटींना किंवा दुकानांना सुद्धा झेंडूची तोरणं लावली जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा, आपण हॉलमध्ये अनेक देवी देवतांचे फोटो लावलेले असतात, तर त्यांना सुद्धा तुम्ही हे झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला देवांची पूजा तर करायचीच आहे, पण त्याआधी आपल्या देवघरातील देव स्वच्छ घासून पुसून चकाचक करायचे आहेत. त्याचबरोबर आपण देवघरसुद्धा या दिवशी स्वच्छ करायचं आहे, कारण नऊ दिवस आपण देवांची पूजा केलेली नसते, तर त्यामुळे आपण देवसुद्धा या दिवशी स्वच्छ घासून पुसून त्यांचीसुद्धा नवीन वस्त्रावरती स्थापना करायची आहे. देवाची रोजच्या प्रमाणे विधिवत पूजा झाल्यानंतर सर्व देवांना आपल्याला झेंडूची फुले आणि आपट्यांची पाने वाहायला विसरायचं नाही. त्यानंतर आपण सर्व देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरातील मुलांच्या पुस्तकांची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे, कारण या दिवशी सरस्वती पूजनाला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दिवशी सरस्वती पूजनासाठी मुलांच्या पुस्तकांची सुद्धा पूजा करायची आहे. सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. सरस्वती मातेचा आशीर्वाद राहावा यासाठी आपण या सर्व गोष्टी करायच्या आहेत.
आपल्या घरातील जेवढ्या काही लहान मुलांची पुस्तकं वह्या असतील तर ते सर्व शालेय साहित्य असेल त्या सर्वांची या दिवशी हळद कुंकू, झेंडूची फुले, आपट्याची पाने, अक्षता वाहून पूजा करायची आहे. यामुळे सरस्वती मातेचा आशीर्वाद राहतो आणि आपल्या मुलांची सुद्धा अभ्यासात प्रगती होते. तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्या फोटोची पूजा करा किंवा नसेल तर मग पाठीवरती सरस्वती चिन्ह असतं तर ते सुद्धा काढून तुम्ही त्याची पूजा केली तरीही चालते. त्याचबरोबर दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर अनेक जण खरेदी सुद्धा करतात. त्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करू शकता, तसेच सोने खरेदी करू शकता, कारण हा दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे कोणतीही मोठी वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल तर या दिवसामध्ये तुम्ही कोणताही मुहूर्त न बघता खरेदी करू शकता, ज्यामध्ये सोने खरेदी करू शकता, वाहन खरेदी करू शकता, जागा, जमीन, इलेक्ट्रॉनिक वस्तू या सर्व तुम्ही गोष्टी या दिवशी मुहूर्त न बघता खरेदी करू शकतात. तर बरेच जण या दिवशी सोनंसुद्धा खरेदी करतात. तुम्ही जर कोणतीही वस्तू खरेदी केली तर ती सर्वात आधी आपल्या देवघरामध्ये ठेवून, म्हणजेच तुम्ही सोनं वगैरे घेतलं असेल तर त्याची आधी सर्वात आधी पूजा करावी आणि मग त्यानंतर ती वापरावी. किंवा मग इलेक्ट्रॉनिक कुठलीही वस्तू घरामध्ये घेतली असेल तर सर्वात आधी त्याची पूजा करावी आणि मग तुम्ही ती वापरू शकता. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या गाड्या असतील, लहान मुलांच्या सायकली असतील, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तर या सर्व गाड्यासुद्धा या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्वच्छ धुवायच्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा स्वस्तिक आणि पाच नाम ओढून त्यांची देखील या दिवशी पूजा करायची आहे आणि गाड्यांना सुद्धा झेंडूच्या फुलांचा हार घालायचा आहे. तर या दिवशी तो अवश्य घालावा, कारण या गाड्यासुद्धा आपल्याला अनेक वेळी खूप उपयोगी पडत असतात आणि वर्षातून एक दोनदा तरी त्यांची पूजा करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या दिवशी शस्त्रांची पूजा करतात, हे सर्वांना माहिती असेल, पण या दिवशी आपण ज्याद्वारे लक्ष्मी कमावतो, ज्यामार्फत आपण पैसे कमावतो, ज्यांचा जो व्यवसाय असेल त्या सर्वांची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. जसे की मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, ज्याच्यामार्फत आपण लक्ष्मी कमवत असतो, पैसे कमवत असतो, तर त्याची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय तर पूजा करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आहे. आपल्या घरातील सर्व देवी देवतांची, आपल्या घरातील गाड्यांची, अस्त्रशस्त्रांची या दिवशी पूजा करायची आहे. तर शस्त्रामध्ये तुम्ही किचनमध्ये वापरत असलेल्या ज्या काही शस्त्र असतील, चाकू असेल, विळी असेल, जे काही अजून असेल, तर तुम्ही शेतकरी असाल तर शेतक शेतातील जी काही अवजारे असतील, खुरपं, विळा, खोऱ्या, शेतकऱ्यांकडे तुम्ही गेलात तर पायली असतं, चिपटं असतं, ज्या काही पहिल्या वस्तू होत्या तर त्या सर्व तुम्ही यामध्ये पूजेमध्ये मांडून त्यांचीसुद्धा या सर्व शस्त्रांची पूजा करायची आहे. थोडक्यात काय तर ज्यांचा जो जो व्यवसाय आहे तर त्या त्या व्यवसायातील जी जी शस्त्र अस्त्र आहे तर त्यांची पूजा या दिवशी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सर्व वैर वगैरे विसरून इतरांच्या चुका माफ करून नव्याने नाते जोडण्याचा प्रयत्न करावा.
तर अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. त्यामुळे प्रत्येक सणाच्या ज्या त्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये कायम बरकत येते, सुख शांती समृद्धी नांदते. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ही सर्व कामे नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.